घटस्फोट न घेता दुसरे लग्न करणे गुन्हा आहे का? पहिली पत्नी किंवा पहिला पती जिवंत असताना दुसरे लग्न केलेले आपण पाहिले असेल किंवा ऐकले असेल. त्याचबरोबर दुसरे लग्न करण्याबाबत खूप सारे समज गैरसमज आपल्याला पाहायला मिळतात. पहिल्या पत्नीला फसवून किंवा तिला माहीत नव्हतं दुसरं लग्न करणे, त्याचबरोबर दुसऱ्या पत्नीला फसवून पहिल्या लग्नाबद्दल माहिती लपवून लग्न करण्याचे प्रकरण सर्रास आपणाला पाहायला मिळतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पहिली पत्नी किंवा पहिला पती जिवंत असताना दुसरे लग्न करणे हा कायदेशीर गुन्हा आहे का, या विषयाची कायदेशीर तरतूद काय आहे हे पाहणार आहोत. दुसरा विवाह केल्यानंतर या विवाहाने निर्माण होऊ शकणाऱ्या हक्क आणि अधिकारावर काय परिणाम होतो व हे हक्क आणि अधिकार कायद्याने निर्माण होतात का? घटस्फोट न घेता दुसरे लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये करता येऊ शकते? त्याचबरोबर ह्या विषयाच्या काही महत्त्वाच्या बाबी याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. माझं नाव advocate Madhuri Chaudhari. I am a practising advocate. कायदेविषयक माहितीचे व्हिडिओ मराठीमध्ये सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा हा माझा एक लहानसा प्रयत्न आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचे माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माझे Expert Vakil या इन्स्टा व फेसबुक अकाउंटला फॉलो करा. भारतामध्ये विवाहसंबंधीचे स्वतंत्र कायदे करण्यात आलेले आहेत. या कायद्यामध्ये भारतातील विविध समाज, जाती, धर्म यांच्या पूर्वीपासूनच चालत आलेल्या रूढी, परंपरा, मान्यता या सर्वांना पण महत्त्व दिलेले आहे. याविषयीच्या तरतुदी या कायद्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. भारतामध्ये हिंदू धर्मीय लोकांसाठी स्वतंत्र विवाह कायदा करण्यात आलेला आहे, तो म्हणजे हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न. हा कायदा हिंदू धर्मीयाबरोबर बौद्ध, शीख, जैन या धर्मातील लोकांना सुद्धा लागू होतो. भारतामध्ये पहिली पत्नी किंवा पती जिवंत असताना घटस्फोट न घेता दुसरे लग्न करणे हा गुन्हा आहे. कोणत्याही स्त्रीने पहिला पती जिवंत असताना घटस्फोट न घेता दुसरे लग्न करणे हा गुन्हा आहे. त्याचबरोबर कोणत्याही पुरुषाने पहिली पत्नी जिवंत असताना घटस्फोट न घेता दुसरे लग्न करणे हा सुद्धा गुन्हा आहे. जर एखाद्या स्त्रीला किंवा पुरुषाला दुसरे लग्न करायचे असल्यास आणि पहिला जोडीदार जिवंत असल्यास सर्वात आधी न्यायालयात घटस्फोटाचा अर्ज करून घटस्फोट घ्यावा लागतो. न्यायालयाने घटस्फोटाचा निर्णय दिल्यानंतर दुसरे लग्न करणे कायदेशीर असते.
हिंदू मॅरेज ॲक्टनुसार घटस्फोट न घेता केलेले दुसरे लग्न हे कायद्याने व्हॉइड असते. म्हणजेच अशा प्रकारे केलेल्या लग्नाला कायद्याने मान्यता मिळत नाही, म्हणून अशा प्रकारच्या विवाहाला झिरो मॅरेज म्हटले जाते. हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्नचे सेक्शन सतरानुसार जर कुणीही पत्नी किंवा पती जिवंत असताना घटस्फोट न घेता दुसरे लग्न केल्यास त्याला बी एन एस कलम ब्याऐंशी एक आणि बी एन एस कलम ब्याऐंशी दोन लागू होते आणि त्यानुसार गुन्हा दाखल होतो. आणि बी एन एस कलम ब्याऐंशी एक नुसार पहिल्या पती किंवा पहिली पत्नी जिवंत असताना घटस्फोट न घेता दुसरे लग्न करणे हा अदखलपात्र जामीनपात्र गुन्हा आहे व त्यासाठी सात वर्ष तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. बी एन एस सेक्शन ब्याऐंशी दोन नुसार दुसऱ्या पत्नीला किंवा दुसऱ्या पतीला पहिल्या लग्नाची माहिती न देता फसवून दुसरे लग्न केल्यास त्यास दहा वर्ष पर्यंतच्या तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. घटस्फोट न घेता करण्यात आलेला विवाह कायद्याने व्हॉइड असल्याने अशा प्रकारच्या विवाहाला कायद्याने कोणत्याही प्रकारचे संरक्षण मिळत नाही. जसे की दुसऱ्या विवाहाचा घटस्फोट घेता येत नाही, कारण हा विवाह कायद्याने ग्राह्य धरला जात नाही. दुसऱ्या पत्नीला पोटगी मेंटेनन्स पतीपासून मिळू शकत नाही. तसेच वारसा हक्काने मिळणाऱ्या संपत्तीमध्ये हक्क निर्माण होत नाही व तो कायद्याने मिळतही नाही. दुसऱ्या लग्नापासून जन्मलेल्या अपत्याला मात्र संपत्तीमध्ये हक्क प्राप्त होतो. हिंदू विवाह कायद्यानुसार काही परिस्थितीमध्ये घटस्फोट न घेता दुसरे लग्न करता येऊ शकते. जसे की पहिला पती किंवा पत्नी जिवंत नसेल तर दुसरे लग्न करता येते. पहिला पती किंवा पत्नी सात वर्षापासून बेपत्ता असल्यास दुसरे लग्न करता येते. हिंदू विवाह कायद्यानुसार ज्या नात्यामध्ये लग्न करता येत नाही त्या नात्यामध्ये लग्न केल्यास तो विवाह व्हॉइड मानला जातो. अशा वेळी दुसरे लग्न करता येते. दुसऱ्या लग्नाची परवानगी पहिल्या पतीने किंवा पत्नीने दिलेली असेल तरीही हा विवाह व्हॉइड मानला जातो. आरोपी विरोधात पोलीस स्टेशनमध्येही गुन्हा दाखल करता येतो. त्याचबरोबर न्यायालयामध्येही प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करता येते. धन्यवाद.